चोचले तिथपर्यंतच आहेत ना. हे उखळ सांगितले ग्रंथ त्रिपिटक, उखळ, मुसळ आणि उखळ आहे आपलं हे तोंड. दाताने दात काय मोसळ आणि हे तोंड उसळ सांगितलंय. ते बारीक करता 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 जिभेच्या मत आत इथं आलं गळ्यापर्यंत त्याला रंग नाही, त्याला रूप नाही, त्याला सुंदरसा आकार नाही. इथून गेलं की ते ऊर्जेचं काम करतंय, पण आपल्याला जिभेत असेपर्यंत लय प्रिय वाटते. म्हणून तर आपण नको, डॉक्टर नको म्हणलं तरी खातो आपण, कारण हा रस आपल्याला प्रिय आहे, हा लौकिक रस आहे. शास्त्र म्हणतात हे लौकिक डोळ्याने रूप पाहणे, कानाने शब्द ऐकणे, नाकाने सुगंध घेणे, जिभेने रस घेणे, शरीराने सुखद स्पर्श घेणे, या पंच इंद्रियांचा स्पर्श घेता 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 आपलं दुःख चक्र दुःख चक्र दुःख चक्र वाढत राहतंय. धार्मिक लोक संयमित जीवन जगण्याचा प्रयत्न करतात, प्रत्येक गोष्टीवर प्रयत्न करतात. आता सलाद जर खालो आपण, सलाद आणि ते मोड मोड आलेलं, त्याच्यात किती पौष्टिक आहे ते, रोग होत नाही, काय होत नाही. खा बरं सकाळी दररोज जेवणामध्ये ते खा वाटतंय का ते? ते फ्राय केलं, थोडं ठेचा मध्ये फ्राय केलेलं लगेच. इथंच हा प्रॉब्लेम एवढाच. म्हणून हे दुःखचक्र दुःखचक्र वाढलेलं आहे. शास्त्र म्हणाले तुमचा सब्ब रसंग धम्म रसंग जिनाती, धम्माचा रस सगळ्या रसांना जिंकून घेतो. म्हणून तुम्ही आपले घर, आपले दार, आपले प्रियजन, आपला परिवार सोडून या धम्म सभेत आलात. याचा अर्थ तुम्हाला धम्म रस प्रिय आहे. धम्मरस शास्त्रांनी म्हटले पालीमध्ये चार सतिपट्ठान, चार सम्यक प्रधान, चार रिद्धिपाद, पाच इंद्रिये, पाच बल, सात सतिपट्ठान, सात सब्जबोजांग आणि आर्य अष्टांगिक मार्ग. आता याचं विश्लेषण करायला थोडा जास्त वेळ द्यावा लागतंय. आता आपली tick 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 घडी घडी आता पुढे चालले. म्हणून सदोतीस बोधिपक्षीय धम्मरस तुम्हाला निर्वाण मार्गाकडे घेऊन जातो, विमुक्तीकडे घेऊन जातो, अरहंत पदाकडे घेऊन जातो. म्हणून धम्मरसामध्ये सातत्याने जीवन आपण समर्पण करायला शिकलं पाहिजे. पुढे काय म्हटलेलं आहे? सब्बरतिंग धम्मरतिंग जिनाती. तिसरी गोष्ट सांगितलेली आहे. सब्बर रती म्हणजे रममाण होणे. रती म्हणजे काय म्हटलेलं आहे? आता प्रत्येकाचे आपापले धातू, आपापले संस्कार, आपापले कर्म आहेत. मूर्ख लोकांना मूर्ख प्रिय वाटतात, सज्जनांना सज्जन प्रिय वाटतात. आता नांदेडमध्ये एवढेच लोक आहेत का? बौद्ध लोक एवढेच आहेत शहरामध्ये? पण सब्ब रतिंग धम्म रतिंग, धम्माच्या रतीमध्ये असणारे लई कमी लोक असतात सज्जन हो. काही काही लोक म्हणतात जातीसाठी माती खा म्हणतात.
खात बसा, कुणा कुणाला खायचे, ढेकळं खा, माती का खाई का, पण मी म्हणतो सत्य धम्मासाठी, सत्यासाठी जीवन अर्पण करा तुम्ही, मातीच काय खायचं सोडून द्या. कारण बुद्धाने आपल्या नखावर माती घेतली. भिक्खूंनो, या नखावरची माती जास्त आहे का पृथ्वी तलावरची माती जास्त आहे? भगवान, पृथ्वी तलावरच्या मातीचा अंत नाही, एवढी मान, एवढी मोठी माती आहे आणि नखावरची लईक संक्षिप्त माती आहे. भिक्खूंनो, अगदी याप्रमाणे माझ्या सधम्माला कळून घेणारे, धम्माची रती असणारे, पुन्हा मानव जन्माला प्राप्त होणारे माझ्या नकावरच्या मातीप्रमाणे अत्यल्प लोक आहेत, तेच तुम्ही लोक आहात. कारण ज्याला धम्माची रती मिळाली त्याला सगळ्या गोष्टींमध्ये सुंदर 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 अनुभव प्राप्त होतो. नाहीतर मानव जन्म चाललाय कुठे विचार करावा थोडा. खाणे, पिणे, संतती निर्माण करणे, घरदार बांधणे, व्यापार उद्योग व्यवसाय करणे, म्हातार होणे आणि मरणे, इथं चालू आहे ना माणसाचं. आता ही धम्मरती आहे काही? ही भौतिक रती आहे. पुत्रा पुत्तामती धनंगमती इति बालो विहुयती. बुद्ध म्हणतात धम्मपदामध्ये, पुत्र माझा आणि धन माझं असे मूर्ख माणसं म्हणतात. खरंच असेल का हो? मी विचार करत बसतो कधी कधी. पुत्तामती धनंगमती इति बालो विहुयती अत्ता ही अत्तनो नथी कुतो पुता कुतो धनांग. मूर्ख माणसं पुत्र माझा धन माझं असे म्हणतात, पण आपणच आपले नाहीत. आता कसं करावं, आपणच आपले नाहीत म्हणतात बुद्ध. खरं आहे काही? खरं आहे? मग तुम्हाला कळतंय का खरं आहे? संध्याकाळी जाऊन म्हणा नवऱ्याला, मीच माझी आहे लेकरा, तुम्ही माझा नाहीस बरं आजपासून म्हणा बरं. मम्मी असं का म्हणालीस आज म्हणतोय ते. बुद्धांच्या काळात एक बाई समोर बसली आणि तिचे बाळ खेळू लागले होते. दोनदा तीनदा चारदा म्हणाली, बाळानो शांत रे शांत रे शांत रे, ऐकत नाहीत. ती उठली हात जोडून, भगवान, ती आदर्श उपासिका आहे धम्मराजाची. भगवान, या जगात काही बायांना आपले नवरे प्रिय असतात, भगवान काही बायांना आपले मुलं बाळ प्रिय असतात, पण भगवान माझ्या नवऱ्यापेक्षाही माझ्या बाळापेक्षाही मला तुमचा सधम्म प्रिय आहे. बाळांनो तुमची मला गरज नाही, चालते व्हा. म्हणा बरं घरी जाऊन असं आता सगळं घरच येड्यात काढते, मायच फिरली म्हणते आता. आता माय, कारण सब्ब रतिंग धम्म रतिंग जिनाती, जगाने तुम्हाला वेडच म्हटलं पाहिजे तरच धम्माचं काम होतंय. असं एवढं सोपं आहे का? जगाने वेड म्हटलं पाहिजे की ती बाई सधम्मामध्ये समर्पण केलेली बाई आहे. माता विशाखेने संकल्प केला, माझ्या श्रावस्तीत येणारा प्रत्येक भिक्षू उपाशी गेला नाही पाहिजे. माझ्या श्रावस्तीत आलेला प्रत्येक भिक्षू त्याच्या रोगाचा मी उपचार करेन. माझ्या श्रावस्तीत आलेला जाताना भिक्षू असो भिक्षुणी असो, त्यांना चिवर, पिंडपात, शयनासन, औषधी मी सातत्याने देईन. सधम्मामध्ये ती लोक वेडी झाले होते म्हणून त्यांचं नाव त्रिपिटकामध्ये अमर झालेलं आहे. कारण ती रती महत्वाची आहे. ती धम्म रती, सब्ब रतिंग धम्म रतिंग जिनाती, सगळ्या रतींना धम्माची रती जिंकून घेते. कारण इथे आल्यानंतर अंतकरणात धम्म संवेग निर्माण होतो. आता इथे लेकरांची आठवण नाही, इथं बायकोची आठवण नाही, नवऱ्याची आठवण नाही, स्वतः स्वतःच्या कर्मांची आणि स्वतःच्या जीवनाची एवढीच आता चिंता असते. कारण हे धम्मरती आहे. नाहीतर काही लोक चोवीस तास त्या टीव्ही मध्ये गुंतून असतात. ही मालिका झाली की ती, ती झाली की ती, ती झाली की ही, लेकरामध्ये बाळ. काही लोक आता घरून वेळच मिळणार लेकरांचं करता करता. क्लासेसला जायचंय, ट्युशनला जायचंय, शाळेला जायचंय, टिफिनच द्यायचंय, पुन्हा नवऱ्याचंच करायचंय, पुन्हा संध्याकाळचं सगळंच करायचंय. या भ्रमात राहू नका. भगवंताला बुद्धत्व प्राप्तीनंतर प्रश्न पडला, माझा धम्म या अविद्येच्या अंधकारात पडलेल्या लोकांना सांगू तर सांगूच कसा? कारण ही जगातली जनता अविद्येमध्ये रत आहे. तेच लय सुंदर वाटतंय, पण त्याची सगळं चांगलं चाललंय वाटतंय, माझं लेकरं आहेत, बाळ आहेत, नवरा. अरे काळ तुम्हाला हकलत हकलत घेऊन चाललेला आहे. जसा एखादा गुराखी गुरांना ढोरांना हकलत नेतो, तसं मरण तुम्हाला हकलत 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 घेऊन चाललंय. तुम्ही आरशात बघत नाही दररोज? थोडं आरशात बघून तरी मानव मनन करणे, चिंतन करणे माणसांचा गुणधर्म आहे. मनुष्य मात्राला बुद्धत्वाची अरहंत पदाची प्राप्ती का होते? तो विचार करतो, चिंतन करतो. आता सत्तर वर्षे झाले तरी तेच, सून कुठं आहे, मुलगा कुठं आहे, अरे सगळं सोडा. मी म्हणतो ज्याच्या ज्याच्या घरी सुना आल्यात ना, आणि जी बाई पन्नास पंचावन्न साठच्या पुढे गेली, तुम्ही सगळं सोडा, सगळं हे निर्लिप्त राहा, निर्लिप्त. कमळ पाण्यातून वर येते, त्याला एकही थेंब लागत नाही. बाळांनो, मी सगळं तुम्हाला दिलं, आरोग्य दिलं, चारित्र्य दिलं, धन दिलं, घर दिलं. मला सकाळची आणि संध्याकाळची फक्त भाकर हवी आहे तुमच्याकडनं, एवढं म्हणायचं आणि सद्धम्म सेवेत लागायचं. नाहीतर सून लगेच म्हणते, आई किती करायचं तेवढं करा, जेव्हा माझ्या हातात सत्ता आली ना तुम्हाला दाखवते, लगेच म्हणते. मग तेवढं काय बरं आणायचंय तिला? हातात मुलगा तुमचा ऐकू लागला म्हणून, घर ताब्यात असलं म्हणून, म्हातारपणापर्यंत काही काही बायला कळणार. एका बाईच्या छातीत आळ्या पडल्या तर ती सून अशा आळ्या इचून काढायची, कॅन्सर झाला होता. मरते वेळेस सुनला तिनं एका शब्दानं बोलली नाही. तिला पाच सहा मुली होत्या, एकही मुलगी केली नाही. पन्नास फुटापर्यंत वास चालला होता, बघायला गेलो तिला तर तिला विचारलं, आई काय वाटतंय? ती म्हणली, म्हणते या घरात, दारात, परिवारात, लेकरात, बाळात माझं कोठेच मन लागत नाही, छातीत चोवीस तास आळ्या चावतात म्हणे, म्हणते लई त्रास होत आहे. सुन संग झाला असेल जरा चांगली असताना भांडण, सुनन एवढं केली पण म्हातारा ती म्हातारी बोलली नाही. नाही बोललीस मरताना म्हणायचं, बाळा तू माझं लय केलीस, तुझं चांगलं म्हणून तर मरायचं ना. काही काही बाया गुणाच्या नाही का, मरेपर्यंत काही काही लोकांना अक्कल ना आमच्याकडे, तिकडं इकडले चांगले असतील नांदेड जिल्ह्याचे लोक, मरेपर्यंत अरे मरताना तरी बोलून जाणार आहे बाबांनो, बाळा तू चांगलं केलंस माझं, सुखात राहा. आणि फक्त माझी एकच विनंती आहे, मरताना भगवंताची वंदना म्हणा, भिक्षू संघाला जवळ काहीतरी मला चिवर देता देता मरू द्या, एवढं म्हणा ना तुम्ही. हे सब्ब रतिंग धम्म रतिंग जिनाती आहे. किती क्लेश, किती सगळं निर्लिप्त राहायला शिका, निर्लिप्त. सब्ब रतिंग धम्म रतिंग जिनाती. एका बाईला म्हटलं असं, आता लेकर बाळा आलेत आणि म्हणे त्यांचे जर बाळ नाही सांभाळले तर आपल्याला ते म्हातारपणाला कसं सांभाळतील? म्हातारे म्हणलं, तुला सुटत नाही म्हणून बोलालीस का म्हणलं तुला, ते सोडून द्यायचं. ते लेकराची माया कमी करू नका म्हणत नाही. ज्याच्याकडे ज्याने स्वतःवर माया केली ना तो जगावर माया करायला लागतो. तो लेकरावर प्रेम करायला शिका, मैत्री द्यायला शिका. तुम्ही अर्धा तास विपश्यना केल्यानंतर त्या घरात अरहंताचे वायुमंडल आपोआप यायला लागतंय. तीच खरी मैत्री तुमच्या बाळांना प्राप्त होत असते. बाकी काय असते तुम्हाला? बाळा सुखी राहा. संध्याकाळी जर क्लेश झाला सुनाचा सासूंचा आणि दहा दहा मिनिट तुम्ही आनापानाला बसलात ना आणि गुरुजींचं लावून दहा मिनिट, ते सगळा क्लेश, सगळा द्वेष, सगळी ईर्ष्या दबून जाते. आणि उठल्याबरोबर आई फ्रेश झाली, चहा करून आणू का म्हणलं, संपला ना द्वेष तुमचा. वंदना केल्याबरोबर सुन जर आईच्या पाया पडले सासूंच्या, संपला ना क्लेश तुमचा. तुम्हाला सधम्माची रती लय महत्वाची आहे. नाहीतर हे परिवार आज संयुक्त परिवार तुटून चालले सगळे.
काहीच नाही, कुणाला कशाची काय नाही, खाणं पिणं आपापलं. सधम्माचे संस्कार अत्यंत आपल्या मुलाबाळासाठी गरजेचे आहेत. म्हणून इतरत्र रत होण्यापेक्षा सब्बरतंग धम्मरतिंग जिनाती. पुत्राचं स्नेह, पत्नीचं स्नेह, पतीचं स्नेह तुम्हाला दुःखात टाकतं, पण धम्म स्नेह, धम्माची रती तुमच्या अंतकरणाला अतीव प्रसन्नता निर्माण करून देते. या खुरगावच्या धम्मभूमीत आल्यानंतर एक महिना तुमच्या अंतकरणात हे धम्माचे तरंग असे निघाले पाहिजे सातत्याने सातत्याने. म्हणून सब्बरतिंग धम्मरतिंग जिनाती. धम्म प्रवचन ऐकणे, धम्म वाचन करणे, विपश्यना करणे, भिक्खू संघाचं दर्शन घेणे, बुद्धगया सारनाथ कुशीनगर लुंबिनीला जाणे, याच्यामध्ये खऱ्या अर्थाने धम्माची रती दडलेली आहे. कारण ती धम्माची रती, मी काल तिथे प्रवचन दिलं त्या अंबानगरमध्ये, अर्ध्या बाया रडत होत्या, अर्ध्या बाया धम्म प्रवचन असताना डोळ्यातून अश्रू त्यांच्या होते. या विश्वात त्याच्यासारखं धम्म सुख कोठेच नाही. लेकरा बाळांच्या वियोगाने येणारं सुख ते अश्रू गरम असतात आणि धम्माच्या प्रीतीने, धम्माच्या प्रेमाने येणारे अश्रू हे थंड असतात, कारण त्याच्यामध्ये राग, द्वेष, ईर्ष्या नसते. तुमच्या लेकराची आठवण आली, रडलं की अश्रू गरम असते. नवऱ्याची आठवण आली, बायकोची आठवण आली आणि रडलं की अश्रू गरम राहते. पण धम्म ऐकता ऐकता प्रेमाचे अश्रू आले, ते थंड असतात आणि तुमच्या अंतकरणाला कोरणारे असतात. कारण सब्बरतिंग धम्मरतिंग जिनाती. कारण शास्त्र म्हणतात माणसाला अन्न दिल्याने कुठे रत व्हायचंय? इथं आता बघा, आजच्या लोकांनी अन्न दिले, आज अन्न दिल्याने शास्त्र म्हणतात जन्मोजन्मात तुम्हाला भोजन दान मिळते. ही रती कामाची आहे. भोजन दान दिल्याने जन्म जन्म तुम्हाला भोजन दान मिळते आणि भुकेल्या पोटी कोणत्याच जन्मात तुम्हाला मरण येत नाही. धम कशामुळे? भोजन दिल्यामुळे. पाणी दान दिल्यामुळे जन्म जन्मामध्ये शुद्ध पाणी प्यायला मिळते आणि पाण्याविना तडपून मरण येत नाही. वस्त्रदान दिल्याने माणसाचा वर्ण वाढत असतो. कशामुळे? वस्त्रांचं दान दिल्यामुळे. चिवरांचं दान गरिबांना, याचकांना, गरजूंना, थंडीमध्ये ब्लँकेट असतील, एखाद्याला कपडे असतील, त्या दिल्यामुळे तुमचा वर्ण, तुमचं सौंदर्य दिवसेंदिवस वाढायला लागतंय. पोरांना ड्रेस घ्या म्हटलं तुम्हाला, पाच पाच हजाराचा घेता का ड्रेस? तीन हजाराचा, पाच हजाराचा, दहा हजाराचा. कधी वाटलं का हे पाच हजाराचा घेताना एक दोनशे दोनशेचे पाच ड्रेस जाते आणि जिथे काही स्लम एरिया आहे, गरीब एरिया आहे, ज्याला कपडा लत्ता नाही, जे मागून खातात त्यांना दोनशे दोनशे देते. कधी वाटते का तुमच्या मनाला? नाही वाटत ना. कारण देणाऱ्याने देता देता इतरांचे हात घ्यावे म्हटलेलं आहे. जेवढं होता होईल, कारण तुमचा कर्म आणि कर्म सिद्धांतावर जास्त विश्वास नाही. माझा आरोप आहे महाराष्ट्रातल्या लोकांवर, शंभर पैकी ऐंशी टक्के लोक पुनर्जन्मच मानत नाहीत. त्यामुळं खा प्या मसा आपल्या पत्नीला घेऊन, पतीला घेऊन, बाळांना घेऊन घरच्या घरीच सगळं करत. जयंतीला किती खर्च आहे, हजारो लाखोंचा आपला. आणि म्हणून शास्त्र म्हणतात औषधी दिल्याने मनुष्य निरोगी राहतो. भिक्षू संघाला, याचकांना, दायकांना, गरिबांना, भिकाऱ्यांना जास्त फळ भिक्षू संघाला का दिलेलं आहे? कारण सुमार्गी, सदामार्गी, उचित मार्गी, न्यायमार्गी भिक्षू संघ असतो. एका सर्वसामान्य भंतेला भोजन देणं म्हणजे जवळपास चार दोन हजार लोकांना भोजन दिल्याचं पुण्य लागत असते एकाच भंतेना चिवरदारी. बुद्ध म्हणाले भविष्यात माझा जेव्हा धम्म नष्ट होणार आहे ना, तेव्हा गळ्यामध्ये काशाय वस्त्र घालणारे लोक राहतील आणि बुद्धं शरणं गच्छामि बुद्धं एवढंच म्हणतील. त्याला सुद्धा लाईनीनं बसून धम तुम्ही संघदान केलात ना, असंख्य कल्पापर्यंत तुमचं मंगल होतं असं शास्त्र म्हणतात. ज्याच्या अंगावर चिवर नसलं तरी बुद्धं शरणं गच्छामि म्हणणाऱ्यांना. म्हणून औषधी दिल्याने तुम्हाला निरोगीपणा येतो आणि जन्मजन्मात जास्त रोग होत नाही. बुद्धांच्या काळात एक भंतेजी होते, बकुळ नावाची, बकुळ. त्यांचं वय किती होतं माहित आहे? एकटाच तेवढा भंतेजी जगला त्या बुद्धांच्या काळात. एकशे साठ वर्षे जगले. किती? बुद्धांच्या काळात एकशे वीस वर्षांचं आयुष्य होतं बहुतांश रूपाने. आता शंभर नव्वद कडे आले, कारण अडीच हजार वर्षामध्ये एका शंभर वर्षाला एक वर्ष कमी होत असते. कशामुळे? आपल्या इर्यापथाने, आपल्या चर्येने, आपल्या कर्माने. आणि जसा जसा जन्म मिळतो अलीकडच्या लोकांना, त्यांचं शक्ती, त्यांचं बलदंड, त्यांचं तेज सधम्माच्या नियमाने क्रमाक्रमाने कमी होत असते. कारण बुद्धांच्या काळात मायबापांची सेवा न करणाऱ्याला फाशीची शिक्षा होती आणि ती ब्राह्मण कुळामध्येच होती. एका माणसाला खायलाच मिळाला, त्याला पाच लेकरं होते. काठी टेकवीत आलं, भगवान मला खायला मिळाला, पाच लेकरं संपत्ती वाटून दिलो, मला कोणीच बघत नाही. भगवान बुद्धाने त्याला गाथा शिकवली, ही गाथा म्हण आणि तुमची ब्राह्मणांची सभा जिथं बसली का ती जाऊन ही गाथाच म्हण. ब्राह्मणांची सभा पुन्हा पुन्हा बसायची विचार विनिमय करायला. त्या काळापासून आजपर्यंत त्यांचा सिद्धांत आहे. ते गेलं सभेमध्ये म्हणाल, त्या लोकांना म्हणाल, माझ्या समाज बांधवांनो, ज्यांना लहानाचं मोठं केलं, ज्यांना हाता खांद्यावर खेळवलो, रात्रंदिवस ज्यांना मोठं करता करता आयुष्य वेचलो, ती आज मला कोणीच होत नाही. ही काठीच माझा सहारा आहे आणि काठीच माझं सर्वस्व आहे. एवढंच म्हणलं, दुसरं काहीच बोललं नाही. कारण बाळाला फाशी देणं त्याला तर आवडते का त्याला? लोक म्हणले काय झालं काय झालं काय झालं, उपाशी आहे म्हणे, मला खायला मिळत नाही, मुलं सेवा करत नाहीत. त्या पाच मुलाला मृत्यूदंड सुनावला, पण बापानं माफ केलं, माझे बाळ आहेत रे, माफ करा म्हणे. तेव्हा त्या दिवशीपासून ते पाचही पोरं त्याची सेवा करू लागले. पुन्हा चांगलं लठ्ठ झालं ते आणि आलं बुद्धाकडे, भगवान तुमच्यामुळे माझे बाळ माझं सेवा करतात. आज अडीच हजार वर्षानंतर पंचवीस वर्षे कमी का झाले? तुमच्या कर्मामुळे माता पित्यांची सेवा आता बहुतांश घरामध्ये होणं बंद झालेलं आहे. बुद्धांच्या काळात पहिला घास माता पित्यांना द्यायचे त्या काळची लोक, पहिला घास उजव्या खांद्यावर आईला बसवा, डाव्या खांद्यावर बापाला बसवा, सगळी, आणि मरेपर्यंत त्यांचं हगणं मुतणं खांद्यावर काढा म्हणले बुद्ध. एक घास आईला, एक घास बापाला खांद्यावर शंभर वर्ष खांद्यावर बसून खाऊ घाला तरी माय बापाच्या उपकारातून मुक्त होत नाही. आज बहुतांश माझा कर्मचाऱ्यावर जास्त रोष आहे. कुठलेही असो, कर्मचारी मायबापाला सांभाळत नाहीत. शंभर पैकी पाच ते दहा सांभाळत असतील ती बळबळ. कारण तुम्हाला पुण्यकर्म करण्याची गोडी राहिली नाही. काल याच्यावर खूप वेळ बोललो मी, तिथे एक तास बोललो माता पित्यांच्या सेवेवर. सगळे तुमचे कर्मचाऱ्यांचे बंगले शहरामध्ये, मायबाप खेड्यामध्ये, म्हणून तुम्हाला सुख मिळणार नाहीत भविष्यामध्ये. जे आईचं दूध पितो त्या आईला सुखामध्ये ठेवावं लागतंय. सकाळी उठल्याबरोबर आईचं दर्शन घ्यावं लागतंय, पहिला घास तिला द्यावं लागतं, तेव्हा तुमचे पुण्य वाढतंय, नाहीतर असेच तुम्ही मरणार. आलास का बनव जागेवर तुझ्या बरोबर बोलता बोलता आलो ना. ते नियमच आहे, धम्माचा नियमच आहे सगळं. या गोष्टी तुम्हाला मायबाप आहेत ना तुमच्या माहेरला. मी कालही म्हटलं ना, तिकडे भाऊजीला फोन करते, वहिनी आईचे कपडे का धुतला ना, इथून भांडत्या माईला. अगं इकडे धुई ना मग, इकडे तू यांचे बी काय बिघडतंय. म्हणून तुमचे पाप का वाढले? मायबापाचा एक एक आश्रय जर घडले ना, कालही बोललो मी, तुमच्या सात पिढ्यांची बर्बादी होते असं ग्रंथ सांगतात. तुमच्या बाळाची बर्बादी तुम्हाला कोण घ्या वाटले का? ज्या बाळाला तुम्ही जन्माला घालून मोठं करू लागले, तुमचे बाळ चालू लागले, ते बाळाला शाप लागावा असं वाटतं का तुम्हाला? नाही ना वाटत. मग त्याची सेवा करा म्हणा, सासू किती मूर्ख असो, माझ्या गुरूंची शिकवण आहे, तुमचं कर्तव्य का करते, माझ्या धम्मराजाने म्हटले म्हणून करते, एवढं म्हणाय शिका, तुमच्या जन्म जन्मांचा उत्कर्ष झाला.
जे माता पित्यांचं करत नाहीत ते भाऊबंदाचं करत नाहीत, जे भाऊबंदाचं करत नाहीत ते आपल्या भावकीचं करत नाहीत, जे समाज बांधवांचं करत नाहीत ते धम्माकडे भंतेजी कधी बघणार आहेत? तुम्ही जर गेलो लोकांच्या घरला आणि दोन हजार मागितले, का देणार नाही ते? कारण त्यानं आपल्या माईचं केलेलं नसतंय भंतेजी. आणि जर माईचं करू शकत नाही, तुम्ही तरुण बाई आहात, मी कालही वाक्य बोललो, जो आईचा झाला नाही तो बायकोचा कधीच होणार नाही. तुम्ही भ्रमातून बाहेर या बायानो. काय काय बायले नसत्यात, बायको मनोरा माझा लय ऐकत आहे, ऐका ना तुला धोका द्यायला ते. कारण ज्या माईचं दूध पिऊन माईच्या गर्भातून आपण बाहेर येतो, त्या माईच्या दुधाला आणि बापाच्या कष्टाला जी बेईमान लोक विसरतात ते आपल्या बायकोचं सुद्धा चांगलं करू शकत नाहीत. तुमचे लेकरबाळ चांगले निघणार नाहीत. हा धम्मक्रांतीचा सिद्धांत. म्हणून सब्बरतिंग धम्मरतिंग जिनाती. ते बकुळ भंतेजींनी औषधी दान दिल्या होत्या, औषधी, आणि त्यांना एकशे साठ वर्षे ऐंशी वर्षे त्यांनी संसार केला. किती वर्षे? आणि ऐंशी या वर्षी चिवर घेतलं आणि पुढं ऐंशी वर्षे, कारण पूर्वीच्या बुद्धांना, पूर्व जन्मातल्या जन्मजन्मांच्या बुद्धांना त्याने औषधींचं दान केलं आणि औषधी दान करता करता संकल्प केलता की भगवान, पुढच्या आधीच्या अठ्ठावीस बुद्धांच्या यादीमधल्या एका बुद्धाला, भगवान या औषधींच्या तेजाने मला जन्म जन्मात रोग येऊ नये. तुम्ही सुद्धा संकल्प करा भगवंताला एक फूल अर्पण करताना, भगवंता अविद्येचा अंधकार तू दूर केलास, या पुष्पाने या दीपाने तुझी पूजा करते, मला सुद्धा ज्ञानाचा साक्षात्कार व्हावा एवढं म्हणत राहा. तुमच्या हृदयामध्ये बोधी ज्ञान हळूहळू उत्पन्न व्हायला लागतं. आणि शेवट काय म्हटलेलं आहे? सगळं तृष्णा सगळ्या म्हणजे कशाला जिंकून घेते? सगळ्या दुःखांना जिंकून घेते. कशाला म्हटलेलं आहे? तनंकयो सब दुःखं जिनाती. आता दहा मिनिटात संपवतो तुम्ही म्हणण्याच्या आधीच. शेवटचा बुद्ध म्हणाले तृष्णा सर्व दुःखांना जिंकून घेते. मी म्हटलं ना, एकदा मी डीप मध्ये गेलो एकदा की बाहेर मला कळ थोडस कठीण होतंय, आणि आता तुमची भूक गेली मला विचारून घ्या तुम्ही आता, कारण ही जन्मोजन्माची ही अविद्येची आपल्याला भूक ही तृष्णाच कमी करायची आहे. म्हणून तृष्णा क्षय करा. तृष्णा क्षय करायला क्रमशः हळूहळू हळू प्रयत्न करा. तुम्हाला जर म्हटलं एक क्विंटल ओझ डोक्यावर घ्या आणि चला, चला येईल का?
पण तुम्हाला म्हणलं पाच पाच किलो खांद्यावर घेऊन चाला तर चलू शकाल ना? मग तृष्णेला सुद्धा क्रमशः हळूहळू हळू कमी करायची शिका. समुद्राचं पाणी कमी आहे, एवढे आपले जन्म झाले, एवढं आपण आईचं दूध पिले. बुद्ध म्हणाले बघा, समुद्राचं पाणी कमी आहे, एवढं आईचं दूध पिलं म्हणजे एवढे जन्म झाले, एवढ्या जन्माची तृष्णा आपल्या मनामध्ये लागली आहे, ती एका जन्मात निघणारी नाही. तिला क्रमशः हळूहळू सावधानतेनं त्या तृष्णेला कमी कमी करायला शिका. आज अमावस्या आहे ना, आज अमावस्या आहे, मी अष्टशील घेईन. आज अमावस्येला शुद्ध ब्रह्मचर्याचं जीवन जगेन, माझ्या अंतकरणात मैत्री विकसित करेन. संध्याकाळी, सकाळी, दुपारी दहा दहा मिनिटाचं दहा दहा मिनिटाचं आनापान करेन. नवरा जर आला तर प्रेमाने समजून त्यांना सांगेन की आज माझं ब्रह्मचर्याचं आहे जीवन, तुम्ही पण ब्रह्मचर्याचं जीवन जगा. बाळांनो, तुम्ही पण जीवन जगा. आज टीव्ही आजच्या दिवस बंद ठेवा, पौर्णिमेला, अमावस्येला, अष्टमीला तो टीव्ही बंद ठेवा बाळांनो. आज सेंट नको, आज क्रीम नको, आज आभूषण नको, काही नको. कारण तृष्णेला जिंकावं लागेल. तृष्णाक्षय सगळ्या दुःखांना जिंकून घेतं. कधी कधी नवऱ्यासोबत बसल्याबरोबर धम्मचर्चा करायला लागा, कधी आपल्या बाळांच्या भविष्याबद्दल चिंतन करायला लागा, कधी धम्माची एखादी गोष्ट आपल्या नवऱ्याला समजून सांगायला शिका. कारण याच्यामुळेच आपली तृष्णा हळूहळू हळू कमी होणार आहे. हे जर आपल्याला नाही झालं तर मग भवचक्र, दुःखचक्र जन्मोजन्मांचं वाढून ठेवलेलं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. बुद्ध धम्म संघाच्या तेजाने तुम्हा सर्वांच्या जीवनात प्रज्ञेचा प्रकाश पडावा, या धम्मभूमीतून धम्म पूर्ण या विश्वामध्ये प्रकाशित व्हावा. सम्यक सत्पुरुष देवता या विहाराची भरभराट करोत एवढी सदिच्छा व्यक्त करतो. सर्व दायक दायिका यांच्या प्रती मांगल्याची कामना करतो. आमचे सब्रह्मचारी भिक्खू पय्यानंदजी आपण बोलवलात, आपल्या उपकारात राहून या ठिकाणी सद्धम्मदेशना समाप्त करतो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.